राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटना आपल्या अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर अशा ह्या जिल्ह्यात घडलेली आहे. आणि धोंडीराम कदम हे साधारण 50-52 वर्षाचं वृद्ध व्यक्ती, त्यांची पत्नी, त्यांना एक मुलगा आहे माऊली कदम आणि एक सुनबाई आहे आशा कदम. लग्नाला 5-6 महिने झालेले आहेत पोराच्या. आणि हे कुटुंब आहे हे पैठण तालुक्यातील कृष्णापूरचं आहे. पण थोडंसं पोटा पाण्यासाठी आणि कुटुंब कसं शेतकरी कुटुंब, पण घरची जमीन नसल्यामुळं त्यांचा उद्योग व्यवसाय आपले चार म्हणजे पोटा पाण्यासाठी चार घास आपल्या जीवाला मिळावात म्हणून त्यांनी लोकांचं वाट्याने करून घ्यायचं. अशा ठिकाणी त्यांनी एक जागी ट्रेस लावला आणि ते कुटुंब पैठण तालुक्यातून आलं शेवगाव तालुक्यात, अहिल्यानगर जिल्हा, शेवगाव तालुका आणि विजयनगर या ठिकाणी ते आलं. येऊन द्या. आता जे मालक होता त्याची 7-8 एकर जमीन खंडाने घेतली त्यांनी की बा ठराविक एकरामागे एवढे एवढे पैसे द्यायचे आणि राहिलेलं उत्पन्न तुमचंच, असं असतं. जमीन कोणाची होती? एका सरकारी महसूलमध्ये काम करणाऱ्या माणसाची होती की बा त्यांनी चांगल्या वाईट प्रकारे मार्गाने कसा बी असून द्या, जे काय पैसे त्याच्याकडे चार पैसे होतं त्याला असं वाटलं इन्व्हेस्टमेंट आपल्या जमिनीत करावी आणि ती जमीन हिरवीगार दिसली ती यायचा रविवारचा कवा तरी बघायचा जायचा, समाधान तेवढंच, असा हिशोब होता या कुटुंब. आणि माणूस प्रामाणिक होता तो, हा म्हणजे 2 नंबरचं काम करत असला तरी तो 2 नंबरचं काम तो माणूस इमानदारीने करत होता, असा विषय. यांचा तो जो वाटा असन, गहू असन, बाजरी असन, कांदा असन, त्यांचा वाटा त्यांना द्यायचा, त्याचा काही विषय नाही आणि त्याची ठराविक रक्कम हे त्यांना द्यायची. अशा प्रकारे सगळे व्यवस्थित चाललं होतं. आशा कदम सुनबाई आणि माऊली कदम ही नवीन जोडपं. आता विषय कसा असतो की बाबा एखाद्या लग्न जर झालं तर सुरुवातीचा जो काळ असतो ही नवीन मुलांनीसुद्धा शिकण्यासारखं याच्यातून की सुरुवातीच्या काळात तुमची जी मानसिक पातळी ही जरा प्रगल्भ बनवा, हुशार बना, सावध बना आणि सुरक्षित राहा. नाही बेसावध राहाल तर तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या सुरुवातीच्या जो 1 वर्ष 1.5 वर्षाचा काळ असतो, आपल्या बायकोला समजून घ्यायचं, बायकोनी नवऱ्याला समजून घ्यायचं, एकमेकाच्या काही जाणीवा म्हणजे उणीवा असतील किंवा काही चांगलं गुण असतील चांगल्याकडे लक्ष द्यायचं, वाईट असेल ते सोडून द्यायचं आणि त्यांची मनं जितकी जुळत्यान तितका पुढचा प्रपंच सुखी झाल्याशिवाय राहत नाही. हा शरीर सुद्धा काही सगळीच करतात त्याच्याबद्दल वाद नाही, पण मानसिकदृष्ट्यासुद्धा स्वतःच्या पत्नीला जिंकण्यात, तिचा कनेक्ट करण्यात, तिला जोडून घेण्यात तुम्ही जर यशस्वी झाला ना, तुमचा प्रपंचात दुधात साखर पडल्याशिवाय राहणार नाही. ह्यांचं कसं झालं, थोडंसं पोरगं ते माऊली होता, नाव माऊली पण तुले असं चॅप्टर हुशार नाव झाले आणि ढोबळ मनाने आपलं नुसतं संबंध तर शारीरिक संबंध तर ठेवायचा बायको बरोबर, पण मेंटली तो तिला कनेक्ट नाही करू शकला. हां, हाय बायको हाय बायको, भाकरी कर, कालवण कर, आज काय काम करायचं, हे करा ते करायचं, पण त्यांच्यात जो संवाद, त्यांच्यात जी चर्चा, त्यांच्यात एकटेपणात वेळ द्यायला पाहिजे, हे लय महत्त्वाचं आहे. वेळ दिला ना एकमेकाला समजून घ्यायला काहीच अडचण येत नाही. पण लोक काय कशी वागत आहेत त्यांची त्यांना माहीत बा. आणि त्याचा परिणाम इतका भयानक झाला, काय झालं बघू पुढं आपण. हे जे धोंडीराम कदम आहेत, म्हातारं चांगलं, ते सांगायचं पोरावं आज असं करा, पोरावं तसं करा, सुनबाई असं कर, सुनबाई तसं कर, सगळे व्यवस्थित. ती सासू चांगली. आणि गरिबाचं लय करून लय कुटाणं होत नाहीत गरिबाचं, कारण कसं आहे, कोर्टन कचेऱ्यान वकिलान बिकिला लाखांनी पैसे द्यायला त्यांच्याकडे काय रुपया नसतो, ते ॲडजस्टमेंट करतात, असं असतं. कुठे एका गावात दुसऱ्या गावाला जायला त्यांना कॅबन हेलिकॉप्टरन तसलं लागत नाही, ते आपली ST ticket काढून जातात, नाही ते मोटरमध्ये 100-200 पेट्रोल टाकायचं चालले गावाला, असं म्हणजे परिस्थितीशी ॲडजस्टमेंट. हा जो माऊली कदम आहे, ह्या माऊली कदम आणि ती जी 7-8 एकर जमीन जिथं ते राहायचे, रूम मालकाची रेडीमेडच होते, तिथं 1-2 रूम होत्या बांधलेल्या आपल्या शेतीच्या शेतातच. त्याच्या शेजारी म्हणजे मध्ये डांबरी रस्ता होता, डांबरी रस्त्याच्या पलीकडून त्यांचा ते शेजारी आहे, त्या ठिकाणी सुनील काळे ह्या व्यक्तीची जमीन होती. 15 ते 17 एकराचा बागायतदार, नुसता 17 एकराचा बागायतदार नाही, हातात 4 अंगठ्या, तुम्हाला सांगतो गळ्यात चेन, डोंगाखाली बुलट, त्याचा तो रुबाबन दाबन वेगळाच. आणि नाही म्हणलं 50,000 रुपये एकरी उत्पन्न पकडा तरी त्याला 5-6 लाख रुपये वर्षाचं उत्पन्न आरामात मिळत होतं. मिळून द्या, तसं का नाही, कष्ट करेन त्याला सगळं मिळतं. पण हा जो सुनील काळे, हा सुनील काळे शेजार होता, त्याला मला वाटलं आले बा राहायला आपल्या शेजारी. त्यांनी कुटुंब बघितलं, म्हातारी बघितली, माऊली बघितला, सगळं म्हणलं बरं आहे, माझे पण भुईमुग काढायचा, तुम्ही येता का, उगता की बाबा. मग 8,000 9,000 रुपयाला तो भुईमुगचा ठरला, यांनी तो काढून दिला. हे सगळं करत असताना तो जायचा माप घ्यायला, शेंगा आत किती पडल्यात किती नाही, संध्याकाळी माप घ्यावं लागतं, ते भरावं लागतात. हे सगळं करताना त्या सुनील कदम जे सॉरी सुनील काळे, त्याची नजर ह्या नव्या नवरीवर म्हणजे त्याची घसरलीच म्हणा. हा माणसानी बघा, माणूस आहे ना प्रपंच सगळेच करतात. हा लय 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 दिवस नाही, 40 वर्ष जगतो. त्या 40 वर्षात तो उपास तापास करतो, महाशिवरात्र धरतो, आषाढी एकादशी धरतो, फराळाचं खातो, पाळतो बरं का. देवाचं मंदिर दिसलं की असा करतो. मग एखादी बाई दिसले किंवा देखणी पोरगी दिसल्या याचा असं घसरतं कसं का हेच मला कळत नाही. मग ते पाया पडून आणि उपास करून फायदा काय तुमचा, लक्षात आलं का? तुम्ही जितकी निर्मळ मन नजर ठेवता स्त्री जातीविषयी, स्त्री म्हणजे काही लय सोपी नका समजू तुम्ही. स्त्रियांचे दोन प्रकार पडतात, चांगले आणि वाईट.
चांगली स्त्रीचा जर तुम्ही तिला त्रास देता आणि तिच्याकडे बघताना तर तिच्यात असतो देवीचा अंश, तिचा तळतटाने तुम्ही ॲक्सिडेंट होऊन मेल्याशिवाय राहणार नाही, असा बी प्रकार असतो. हे एवढं सोपं गणित नाही. हां, ती काली बी आहे आणि ती दुर्गा बी आहे. पण ज्या वाईट स्त्री आहेत, ज्या पापिनी नाशिनी ह्या कॅटेगरीत मोडल्या जातात, या वर्गात मोडल्या जातात, त्या म्हणजे त्यांना संस्कार नसतो पहिली गोष्ट, आणि कसं वागायचं बोलायची अक्कल नसती, फक्त दुसऱ्याचं बघून. आणि कसं असतं माहिती आहे का, तुम्ही रस्त्याने चाललाय समजा, ही जी आशा कदम आहे ना, ही आशा कदम ही आकर्षित झाली ह्या सुनील काळेकडं. याचं कारण तुम्हाला सांगतो, त्याच्या त्या बोटातली श्रीमंतीन, त्याची ती डामडोलन, त्याचे ते कपडे स्टार्चिन बुलेटन बघून ती बाई फकाळली नवी नवरी. आणि माऊली काही इकडे गोट्या खेळत होता का, त्याला त्याची बायको कनेक्ट करता आली नाही. एखाद्या विषयी सुरुवात कशी होती बघा, एखाद्या वाईट नजरेने बघतो पण त्याला जर प्रतिसाद मिळायला लागला तो अजून चार पावलं पुढं जातो ना, असा प्रकार इथं घडला. ही आशा तिच्याकडं आकर्षित होण्याचं मेन कारण तुम्हाला सांगतो. तुम्ही रस्त्याने चाललेला आहे, पाय पाय चाललाय बा, शेतकरी माणूस आहे, साधा माणूस आहे, खांद्यावर आपलं खोरं घेऊन चाललाय. एक मोटरसायकलवालं त्याच्या पाठीमागं बांडी येत, बंगारवालं येते समजा, असं बांडी येत, दोखांड घेते, बांडी विकते, कबाशा विकते. अ मामा अमका अमका वस्तीवर जायचं, कुठं जायचं? आपण म्हणा हा सरळ जा पुढं जाऊन दे, बरोबर का? आणि त्यावेळी एखादा फॉर्च्युनरवाला आला मागून आणि तो थांबला, आम्हाला त्या अमक्या अमक्या वस्तीवर जायचं होतं. त्याला माणूस त्या भंगारवाल्यापेक्षा जास्त व्यवस्थित सांगणार. याचं कारण तर ही मानसशास्त्र आहे, याचं कारण ते 50 लाखाच्या गाडीत बसलेला आहे, तो मग गाडी खाली उतरत नाही, त्याच्या चेहऱ्यावर असा माज वगैरे दिसतोय. हा माजुरी असतात बरीचशी लोकं. त्याने माजाने जरी विचारलं तर जो भंगारवाला आहे धन्यवाद मानणार, बरं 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 चालतंय ठीक आहे माऊली. फॉर्च्युनरवाला नमस्कार आणि धन्यवादसुद्धा म्हणणार नाही, ठीक आहे म्हणणार, चालली गाडी. ही माणसाची मानसिकता आहे. माणूस आपल्यापेक्षा श्रीमंतीचं आकर्षण प्रत्येकाला असतं. आणि ह्या आशाचं नेमकं हे चुकलं. आणि हा जो सुनील काळे आहे, हा सुनील काळेनी नवी नवरी तर हेरलीच होती, म्हणला जाऊन त्या 4-5 महिने झाल्यात. आणि त्याच्या घरी बायको होती, 2 मुले होती त्याला. बघा म्हणजे असं आहे. आणि आता हे विषय असा आहे, आणि महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हा प्रकार घडतो. गरीब असन, तो मजूर असन, कामाला ठेवलेला गडी असन, यांच्या बायकांच्या मुलींच्यावर त्या बागायतदाराची म्हणा किंवा त्या तिथलच्या मोठ्या व्यक्तीची, श्रीमंत व्यक्तीची नजर असते. आणि बऱ्याच ठिकाणी करेक्ट कार्यक्रम ते करतात. पण गरिबी इतकी वाईट आहे तुम्हाला सांगतो, पोटा ईदभर टीचभरच पोट दिले पांडुरंगाने, पण ती भरता भरता काय काय कॉम्प्रोमाइज करावं लागलं लोकांना, काय काय विकावं लागलं त्यासाठी त्यांची त्यांनाच माहिती. ह्या केसमध्ये याच्या अंगठ्यान बिंगठ्यान बघून ह्यो म्हणला आता स्टेप बाय स्टेप जायला पाहिजे.
कवाया ऊसाच्या कटाला हिला घेतोय ही त्याच्या फिट डोक्यात. पण त्यांनी इतकं टेक्निक भारी वापरलं, संध्याकाळचं घरी जाणे त्यांच्या. आता एवढा मोठा माणूस आलोय म्हणलं की यांनी बसा घ्या चहाचा कप. आणि जी एकच खून रूम असते त्यात कसं असतं की हे समजा इकडं खाटव बसले किंवा खाली बसले तर स्वयंपाक करणारी ती पोरगी दिसायची, सासू दिसायची, ती आशा दिसायची. मग हा नजरेला नजर, ती बी जरा सावरून बसायची, जरा लादायची मोरडायची, याला इकडे गुदगुल्या व्हायच्या. हे असं असतं तुम्हाला सांगतो, लफडं असं चल की उसातन लगेच झालं असं होत नाही. याच्यासाठी हवा जर मिळली, त्या दूर निघते पण त्याला जर हवा मिळली तर भडका व्हायला टाईम लागत नाही. हे नेचर आहे, हे निसर्ग आहे, त्याच्यातल्या बारीक सारीक गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि त्याच्यातून इतकं भयंकर काय गुन्हा घडू शकतो हे सुद्धा आपल्या डोक्यात पाहिजे. या घटनेमध्ये तो तिथं जी जायला लागला ती वाढता वाढता अशी ओळख वाढली की ती एकटी गावली की हा सुनील, सुनील म्हणजे सुन्याच म्हणला पाहिजे त्याला आपल्या भाषेत. ह्यो सुन्या वाईट नजरेचा, ह्यो तिला म्हणायचा देवानी इतकं सौंदर्य दिलंय तुला, पण त्याच्याबरोबर 10-5 तोळं दिलं असतं तर अक्षी तू लक्ष्मी वाटली असती, असं वाटलं असते. आता ही वावळट 17-18 वर्षाचं, याला काय कळतंय पण हिला प्रत्येक स्त्रीला स्वतःकडं काय आहे तिला समजून घ्यायचं की आपल्याकडं कस्तुरी आहे. आपण कस्तुरी म्हणजे आपल्याकडं आपलं शरीर आहे आणि ह्या शरीरावर परपुरुषाची नजर असू शकते आणि त्यापासून आपल्याला कसं वाचवायचं हे प्रत्येक स्त्रीने मुलीने जाणून घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे आणि आपल्या स्वतःचं रक्षण केलं पाहिजे. हे लय महत्त्वाचं आहे. ही बावळट ही त्याला प्रतिसाद द्यायला लागलं. म्हणले आता कसं होईल सोनं बिनन आमचं तर हातावर पोटन असन तसं, आणि पैसे मिळतात काही म्हणले, पण सासऱ्याच्याच नाव आहेत बघा. आणि आता सासरा असला तरी ते त्याचेच सुने कवा तरी तिथंच मिळणार आहे, पण दम नाही ना. नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, आता एवढं शेवऱ्या आहेत वावरात, शेवऱ्या ही कटाला असतात, तू काय कर, मी तुला एक 2-3 शेळ्या आणून देतो, तू शेवऱ्या बिवऱ्या येतात तिथं घालायचं, तुझं स्वतःचं करायचं का सोनं नाणं कसं करायचं, मी 3 शेळ्या घेऊन देतो. 3 शेळ्याची वर्षाला नाही म्हणलं तरी 5-6 बोकडं होत्या, 5,000 इंदर तरी 30-40 हजार रुपये होत्या. टेन्शन आहे का? पाठी येत काही काही माझा हिशोब आहे दरवर्षी तर तोळा तर नक्की करशील 60-70 हजाराचा. असं गणित या सुन्याने तिच्या डोक्यात घातलं, तिच्या डोक्यात खटका वाचला ना, तिने सांगितलं नवऱ्याला मला शेळ्या घेऊन द्या, जमणार नाही, ती खताची फवारणी ती कांद्याला खर्च आणि कांद्याला खर्च लय असतो. आता इलेक्शन झाले ना, दुसऱ्याच दिवशी गाचका ठेवून दिलाय बघा, 3 रुपयाने कांदा उतारलाय. काय सांगायचे, सॉरी 20 रुपयाने कांदा उतारलाय आणि दूध 3 रुपयाने उतारलंय. हां, सुरुवात झाली. पुढचं काळ कठीण आहे. आता तुम्हाला मुसलमानांचा अजिबात बिया नाही, पण जसं 2029 येईल कटेंगे तो बटेंगे, मुसलमानांचं लय बिया आहे बरं का 2029मध्ये, आता नाही 29मध्ये आहे. वाटोळं झालं तिच्या आईला. जाऊ द्यामध्ये आपल्या टॉपिकवर परत येऊ. ह्या घटनेमध्ये त्यांचं जी शेळ्यांची जी आयडिया दिली त्यांनी मग सासऱ्याला सांगितलं की मला शेळ्या घेऊन द्या.
तो म्हणला, बाई चार पैसे आपल्या बँकेत असणं किंवा हे कधी चांगलं, म्हातारी आहे, तिचा दम्याचा आजार आहे, दुखणं खुपणं, लगेच काय आपल्याला भांडवल गुंतवायला परवडायचं नाही. आपण आता जे कांदा का चालत्या कांद्यासाठी आपल्याला लाख 1.5 लाख रुपये लागणार आहेत, 10-15 हजारांनी शिळी धरले तरी 50-60 हजार आपली ताकद नाही, लगेच बघू नंतर. ही पोरगी लगेच नाराज. तो म्हणला मी आहे ना, पण एक ध्यानात ठेव म्हणला, मी तुला अगदी सोन्याने मडावतो, पण माझी पण इच्छा तू पुरा केली पाहिजे. असं म्हणून एक दिवस दुपारचं ते तिला पुरीला त्या जवळ वडलं, हातात हात घेतला, मऊ मऊ हात ह्याच्या हातात लागल्यावर सुन्या तर गरबाडला. सुन्या गरबाडला म्हणजे कसा असा चकाळला. आता ही बोकडही दावलात असती, तुम्हाला सांगतो. या जगाच्या पाठीव दोन प्राणी असे आहेत की ते स्वतःच्या मुलांना खात्यात, लक्षात घ्या. एक म्हणजे बोका मांजरीची पिल्लं खाऊन टाकतो, दुसरा म्हणजे नाग तो स्वतःची पिल्लं खाऊन टाकतो. हे दोन प्राणी सोडलं, कारण हे त्या वृत्तीची अवलाद होती, ही माणसाच्याच रूपातली, की बुवा लेकरू बाळाचं लय वयाचा डिफरन्स होता हो, वयाचा डिफरन्स बराच होता. पण ती पोरगी हळदीच्या अंगाने आलेली याच्या मनात भरल्यामुळं हा सगळा विषय झाला. आणि त्या पोरीने बी स्वतःचं जे सोन्याहून प्रिय आहे असं तिचं ती इज्जत त्या सुन्याच्या हवाली केली, करून द्या. आता तुम्ही म्हणता त्यांचं लफडं झालं, त्याचं आपलं काय झालं, पण आपलं असं नुकसान झालं की त्यांच्यात इथं घटना भयंकर घटना घडली, ह्याचा परिणाम झाला आणि तो कसा झाला तुम्हाला सांगतो. तर ह्याने हे काय करायचा, ज्या दिवशी यांना खेळ करायचा आहे त्या दिवशी ती म्हणायची माझं डोकंच दुखतं, टंगडंच दुखतं, तापच आला, पोट एक साईडने दुखायला लागलं. ही दोन दोन चपात्या नुसती चियात बुडून खायची सकाळी बारी, मर्याही बसली का हिच्या हिला पोट दुखायला दोन्ही जायला. ही फक्त कारणं, कारण अनैतिक संबंधाची लफड्याची ती गरज असते, काहीतरी सांगून घरी राहणं आणि सगळी द्यायची रानात हाकून, सगळी रानात गेली की हे दुपारचाच फार जायचा तर असा तुसतुस करतो बोकाड कसा हा तसा जायचा आणि गार होऊन माघारी यायचा. खुश झाला गडी, एवढं फिटिंगमधलं अवजार मिळालं. पण त्या सुन्यालाही तपास नव्हता की आपलाच करेक्ट कार्यक्रम होणार आहे किंवा आपण ह्याच्यात कसं फसलं जाणार आहे. तो बावण्याच्या आहारी गेला आणि बावण्याच्या आहारी जाऊन एक दिवस त्यांनी बायकोला सांगितलं, म्हणजे आशाबाई आहे, त्या आशाबाईला तिचा नवरा माऊली मानला, म्हणला एवढ्यात तुझं वागणं बोलणं लय बदललं आहे. त्याला लगेच ट्रेस लागा ना, म्हणजे तो आला की तुला पुढं पुढं करती. आणि पहिले तू हे आणायची तसली 5 रुपयावाली पुडी आपले लावायची, थोडे बोटं त्या फेऱ्यान लवलीची आणि वरून पाऊंड्स हाणायची, ओके कार्यक्रम आता. पण आता ही लिपस्टिक त्याच्यात 139 रुपये किंमत, 140 रुपयाची लिपस्टिक तुला कोण देतं आहे? हां, नाजूक शेड हाणती तू फिक्कट, पण ती कुठून आली? ही माझ्या आयुष्याचं फिक्कट व्हायला लागलं आता. ही तुझं मला लक्षात आलं चळिंद्र, हे बंद कर, नाही तर मी तुला खलास करून टाकेन. ती हागादम ती ग्रामीण भागात तिथं लय असं इंग्लिश बिंग्लिश नसतं अजिबात काय, डायरेक्ट ॲक्शन असती. बया तर गडबडली, अशा बाई अशा बया म्हणली याला कळलं का काय आता. आणि मग ती सुने आल्या की बी जरा पदर बिदर घेऊन दुसरीकडे बघायची, पाठण करून लय बोलत नव्हती काय नव्हती. सुन्याने वळून घेतलं काहीतरी खटका झाला बुवा. आता ह्यांचे संबंध लय नाही, 3-4 महिने चालले होते. परत त्या सुन्याने मला काय झालं म्हणली, घरच्याला कळले मला काय जमायचं नाही बाया, मला लय बिया वाटतं, नवरा माझा मारून टाकेन मला असं तसं. सुन्या गडबडला म्हणलं आईला हाताला आणलेलं पाखरून निसटून जातंय का काय, असं आहे जगाचं. ज्या सुखाची शरीराची एकदा माणसाला चटक लागते, व्यसन लागतं, त्याचं लागलं म्हणून समजा. दारूचं सेम तसं आहे, सिगरेटचं, निकोटीनचं, अल्कोहोलचं, टार, तुम्ही काही घ्या, व्यसन व्यसन आहे. तसं स्त्री देहाचं हे सुद्धा व्यसन आहे आणि त्याच्या पायी त्याची किंमत किती भयंकर माणसाला मोजावं लागते हे तुम्ही लक्षात घ्या. ती म्हणली आता आपल्याला काही भेटता यायचं नाही, हे आपल्या मार्गात अडचणी असं तसं. म्हणलं त्याला काय होते, तू मजूर आहे म्हणला, त्याला मी करतो सरळ असं. कारण एक दिवस मला संध्याकाळीच येतो, संध्याकाळी तो काय जात नव्हता तेवढ्या तिथं, गेला बा 8 वाजता. माऊली शेट 90 टाकूनच आली होती. त्याला काय बा, त्यांनी सुनील जसा बघितला, हे सुनील काळे हा बाहेर आला. सुनीलराव, तुमचं आणि आमचं ह्या दोघाच्या रानात अख्खा महाराष्ट्र शासनाचा रस्ता आहे डांबरी, पलीकडून इकडे यायचं नाही आणि आपण बी बापाच्या पुढच्या अवलाद नाही, मी तिकडे येत नाही, तुमचा आमचा काय संबंध नाही आणि तुम्ही इकडे यायचं काय काम नाही. आता कोणी असलं तरी त्याला राग येणारच ना. याला कसं वाटलं, चायला मी एवढा मोठा बागायतदार आणि ही मजूर कुठं मला हे करतंय. मोठ्या झाडाखाली बारीक झाड वाढत नाही खरं आहे. ह्या जगात गरिबासारखा अन्याय कोण सहन केला नाही आतापर्यंत, गरिबाला लय सहन करावं लागतं. तो म्हणला 1.5 दमडी तुला खायला अन्न आहे का म्हणला बाडव्या, आणि तू माझ्यासारखा बागायतदाराच आमच्याच गावातून आमची इज्जत काढतो का, तुला राहायचे का, तुला ठेवायचे का, तुला इथं ठेवू 2 दिवसात काढून देतो म्हणला तुला, हां भिकारी हो म्हणला. त्यांनी दिली शिव्या द्यायला सुरुवात त्या सुनेने. शिव्या द्या म्हणला, शेती माऊलीचा डोक्यात खटका होतात की आपल्या बायकोचं याचं काहीतरी लपड आहे, त्याला अंदाज होता, फक्त त्यांनी काय खात्री नव्हती केली आणि ते खरं बी होतं. म्हणला तू लयदन शेट अंबानीची अवलाद आहे ना तिकडं डांबरेच्या पलीकडं, खबरदार म्हणला माझ्या घरात परत प्रवेश पाऊल ठेवला तर, हा तुझी वाईट नजर आहे माझ्या बायकोवर आणि तुला खरं सांगू लफडेच आहे म्हणला. ते म्हातारं गरबाडलं आणि ती गरबाडलं, तू हल म्हणला इथून. ह्या दोघांची म्हणला तुला बघतोच 2 दिवस म्हणला, 2 दिवसातच तुझा काटा काढतो. ह्या सुन्या जसा घरी आला तिथून त्याला काही झोप आली नाही की त्याला त्या पुरी देखत म्हणा, त्या आशाबाई देखत, त्या लोकांना देखत झालेला अपमान त्याला काही सहन झाला नाही. याच्या घरची बाहेर आली की काय एवढी हमरातुमरी चालली या. त्या सुनीलच्या बायकून त्यांनी म्हणली काय म्हणत होता त्यो, आणि मला जरा शंकाचे तुम्ही एवढ्या जरा लय भरण्या हजर नसता म्हणजे विहिरीत सांगळा काढायला, म्हणजे असा विषय आहे तो. तर तिला बी डाऊट आला, आला म्हणलं इथंच पाणी मुरतंय का काय, मग आपली मोटर आपला पाईप सगळं आपलं पाणी दुसऱ्याच्या वावराला, हे नाही चालणार म्हणली तू. ती बायकोने कालवा सुरुवात केली याची सगळी कुणाच म्हणजे बघा जे सगळं चांगलं चाललं होतं अचानक वांगलं कसं झालं.
सुन्या म्हणला ह्याला ऐकायला ठेवीतच नाही म्हणला मी, आता याचा कार्यक्रमच करेक्ट करून टाकतो. टामी असती बघा, टामी ट्रॅक्टर टेलरचं चाकं बिकं खोल्या सगळ्यांना माहिती आहे, पाना बसा त्या गोल मोठ्या ना आणि मोठ्या टामीने दाबलं की ते निघत. ती टामी भरीव अशा स्वरूपाचं लोखंड घेऊन दुपारी 3:15च्या आसपास आणि तारीख उजाडली 4 ऑक्टोबर 2024 या दिवशी दोन्ही बाया घरी नव्हत्या. तो माऊली कदम हा घरात होता, त्याला तो दुखत असल्यामुळे तो झोपला होता, मोबाईल बघत होता आणि म्हातार बाहेर होत. आत शिरला असं त्यांनी दना दना 10-15 टोम्या तर ह्याच्या डोक्यात टाकल्या. ती आता माणूस आहे, पूर्वीसारखा काय मजबूत राहील नाही. पूर्वी एक बचकभर मिरच्या आणि 4 ते 6 जोंधळ्याच्या भाकरी आपले सैनिक म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या मावळे आहेत ना, तेवढा आहार होता. आता काय आहार आहे, एक पाव, एक वडा, एक मिरची, ती बी तिखट असेल तर अर्धीच मिरची. ही आपण कुमकुवत झालो आता, पहिला राहिलं नाही. आणि त्यात बी आपल्याला ठासल्यात इंजेक्शन आता करोनाची, कोणाचं गुडघं कोणाला अटॅक चालू झालं आहे आता. ह्या घटनेमध्ये त्याला 2-4 टोलं, 5-6 टोलं टाकलं त्यांनी, त्याचे मेंदूचा जे कवटी त्याला तडे गेले, त्यातून रक्त व्हायला लागलं. जिवंत होता गडी हा, तिथून रागाराग घ्यायचा, राग शांत झाला, घरी टामी ठेवली आणि परत तिथून निघाला. मोटरसायकल पाण्याची टाकी होती उंच गावात, ती त्याच्या खाली लावली, गडबडला त्याला म्हणजे काय करावं तीच कळाना. आणि एका ओढ्यात नांदरुकीचं झाड होतं, त्याच्या खाली तो लपून बसला. तर त्याला जाताना बऱ्याच लोकांनी बघितला होता. 3 वाजता 4 वाजता हा प्रकार घडलेला. त्यांनी पाटकुनी ती बिडकीन सरकारी दवाखाना आहे बिडकीनला, त्या ठिकाणी ही नेलं त्याला. तो आता बेशुद्ध पडला होता. त्यांनी डॉक्टरांनी तपासलं व्यवस्थित, म्हणले बॉडी म्हणजे डेड झाली म्हणले, हे तो माणूस मेला आहे. माऊली तर गेलाच, पण डॉक्टरांनी एवढंच म्हणजे चेक केलं की याला ही मारहाण झाली, हे मर्डरचा प्रकार, हा का अपघात नाही म्हणले. त्यांनी लगेच आता सरकारी कर्मचाऱ्यांचं कसं आहे ते तुम्हाला आतलं कळायचं नाही, तुमच्या समोर नाही करत पण गपची करून त्यांना फोन पोलीस स्टेशनला करावाच लागतो, ती एक कायद्याची प्रोसेस आहे. पोलिसांना फोन केला तर इथं जे पोलीस आहेत, शेवगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गतचा विषय होता, ते पोलीस स्टेशनचे पोलीस आले, त्यांनी बॉडी बघितली, त्यांनी त्वरित ओळखलं की या ठिकाणी आरोपी जास्त लांब पांगायच्या, आता आरोपीच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. घरी आले, सुन्या घरी नाही, त्या टेलरच्या आतमध्ये रक्ताने भरलेले टामी सुकलेलं होतं रक्त, प्लॅस्टिकच्या कवरमध्ये ती आत घेतली, कारण फिंगरप्रिंट पण गावत्यात, पुढं रक्त पण गावतं. पोलिसांनी त्यांचं काम चूक बदलतात, काही विषय नाही. गावात आले, 6 पोलिसांनी मिळून 6 दिशाला चौकशी करून ही वड्यात बसलेला सोन्या उचलला आणि तिथून जी पालखी अंगठ्या गेल्या, बुलट गेली, इस्टेट गेली, माज गेला, किडा गेला, सगळं घरी ठेवून नुसता 60-65 किलोचा सोन्या उचलला, असा करगुटा तोडून आत टाकला. ते टाकावा लागतो कारण त्यांनी फाशी घेण्याचे प्रमाण पूर्वी झालेले आहेत, म्हणून कायदेशीररित्या करगुटा असतो ना काळा बांधलेला, ते सुद्धा कट करून आरोपी आत टाकला जातो. वेळच्या वेळी त्याला त्याकडे पाहिलं जातं. आता त्याला वाटतं कॉन्स्टेबल ही पोलीस का बघत यासारखं, याचा अर्थ एखादा आरोपी स्वतःचा शर्ट आहे त्या शर्टाने सुद्धा फाशी घेऊ शकतो. त्या टेन्शन ते वेगळ्या मानसिक अवस्थेत असतात, अवस्थेमध्ये असतो, त्यामुळे पोलीस वेळच्या वेळी नुसतं बघतो आहे का जीत असं असतं. ते आतल्या गोष्टीतले बघावंच लागतं. ती त्याला त्याची व्यवस्थित म्हणजे त्या बागायतदाराचा व्यवस्थित कार्यक्रम केल्यानंतर त्यांनी सांगितलं की या बाईमुळं सगळं झालं, मग आमचा अनैतिक संबंध होते आणि तशा प्रकारचं स्टेटमेंट लेखी त्यांनी पोलीस स्टेशनला दिलं. केस आत्ता घडलेली आहे ही 4 ऑक्टोंबरला, अजूनही केस स्टँड झाली नाही, कारण बारीक सारीक सगळे बारकावे घेऊन आणि त्या दुःख एवढं वाटतं. आता त्यांनी ते तिथलचं सोडलं आणि ते आपल्या मूळ गावाला गेले. मला एक सांगा, ती जी 6 महिन्यात नवरा हरवून बसलेली ही जी बाई आहे, याला म्हणायचं काय नेमकं? हां, वासनांध आशा आणि नवरा असून वरबाशा. हा वरबाशा सुनील तिने जर जवळ केला नसताना तर ती आज विधवा म्हणून जगली नसती आणि अजूनही तिचं तिने लग्न करून टाकावं किंवा काय करावं. पण त्या घटनेमध्ये मुख्य आरोपी आहे, आता शिस आरोपी आहे तिथं, पण तशा स्वरूपाचा तपास चालू की खरंच ते आशाची इन्व्हॉल्वमेंट त्या केसमध्ये असेल तर तिलासुद्धा आरोपी करून केलं जाईल आणि नसेल तर तिला कोर्टाकडून मुक्त केलं जाईल, एवढं मी तुम्हाला 100% सांगतो. पण एखाद्या विधवेशी लग्न करताना किंवा तुम्ही विचार करता असताना तर तिचं पाठीमागची हिस्ट्री जाणून घ्या, कशाने काय झाले बा नेमका, नाहीतर ती तुमचा कार्यक्रम करेक्ट करायसारखी म्हणजे परिस्थिती तयार होईल. गोष्टीतून बोध घेण्यासारखं काय असेल एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.